हे गाईज, नमस्कार मित्रांनो. तर आज आहे आमचा जेवणाचा मेनू. चला मी तुम्हाला दाखवते. तर ही आहे मी बनवलेली स्पेशल डाळ, डाळ तडका. डाळ तडका नाही आहे, नॉर्मल डाळ आहे. तर घ्या. नंतर इकडं आहे भात. तर कोकणच्या तांदळाचा भात आहे हा. चिकट चिकट भात आम्हाला दोघालाही खूप आवडतो. तर हा आहे भात. इकडं कुठली आहे मी शेंगदाण्याची चटणी. तर कुठलेली आवडते म्हणून कुठली मिक्सरमधून खूप ते बारीक भुगा होतो.
आणि भात करपलेला आहे.
आणि भात करपलेला आहे खालून, नाही ते थोडा थोडा कर, तुम्ही वरचा वरचा घ्या ना, ते असा बी शिल्लक राहणारच आहे खालचा. तर इकडे हे आहे. नंतर इकडं आहे मिरची आणि शेंगदाणे तर ठेचा. तर याच्यामध्ये शेंगदाणे जास्त आहेत, मिरच्या कमीत, कारण मिरच्याच नव्हत्या. आणि इकडं आहे मीठ आणि इकडं आहे ॲपल पण चिरले. तर अशा प्रकारचा आमचा लंच आहे. लंचच का हो?
डिनर.
ओ डिनर का? म्हणजे रात्रीचं असते ते डिनर.
डिनर नाही नाही रात्रीचं म्हणल्यावर लंच, दुपारचं डिनर.
हां हां मग हे आता मग आता हे रात्र आहे की हे लंच आहे.
हा, आता हे लंच आहे.
तर आमचं आता रात्रीचे किती वाजलेत? आठ वाजले असतात.
आठ वाजले तर या लंच करायला या.
तर आता तर या लंच करायला. आणि आमचा डिनर सकाळी हेवी झाला होता म्हणून आम्ही लंच थोडा हेच करायला लागलो होतो.
हम्म, पुन्हा ते ह्यो ब्रेकफास्ट
ब्रेकफास्ट पाच वाजता असतो ना वाटतं.
नाही नाही सकाळी असतो तो.
हां हां पाच ब्रेकफास्ट. हां ब्रेकफास्ट म्हणजे फास्ट ब्रेक करायचा. रात्रीपासूनचा जो फास्ट धरलेला असतो का आपण रात्रभर खात नाही, तो ब्रेक करायचा म्हणजे ब्रेकफास्ट म्हणजे सकाळी.
हम्म.
हां तर तो आमचा आम्ही तो करीतच नाही, डायरेक्ट आम्ही जेवणच करतो. तर मी पण जेवणार आहे आता. तर चपाती नाही बनवली कारण हे म्हणले चपाती नको बनवू, त्यांना नुसतं डाळ भातच आवडतो. आणि मला पण जास्त काही भूक नाही आहे, जास्त म्हणजे मला काहीच भूक नाही, पण तरीही खायचं आहे कारण मी चहा पिले होते मगा. एकटीच हे दोघं गेले होते प्लॉटवर म्हणून मी
शेंगदाणे चटणी टाक.
शेंगदाण्याची चटणी. ओके, तर या तुम्ही पण जेवायला मस्तपैकी. देऊ का आणखी?
बस.
हे डाळ भात आणि शेंगदाण्याची चटणी नक्की एकदा ट्राय करा, खूप मस्त लागते, खूप मस्त लागते, खूप मस्त लागते.
खतरनाक
खतरनाक कॉम्बिनेशन आहे हे. या कॉम्बिनेशन पुढं दुसरं कॉम्बिनेशन कोणतं बी खतरनाक आहे. तर खूप मस्त लागते. तर आमचा सुरू इथं लंच. लंच तर तुम्ही बी करा लंच. बघा आमचं लंचचं हे करपलं खालून. काय झालं, मला वाटलं मी गॅस बंद केला आणि मी तिकडे गेले. ह्याचा सगळा करपून धुरळा झाला असता. मी कसं काय आलते काय की मग इकडं, म्हणून मला दिसलं. मी म्हणलं आता मंद आचेवर ठेवावा आणि मला वाटलं मी गॅस बंद केला, पण मी डाळीचा गॅस बंद केला होता आणि ह्याचा चालूच राहिला माझ्याकडून. तरी जास्त नाही करपलं, उगं खाली नॉर्मल डागलंय. तर तेवढा तो तेवढा चलत आहे, नो प्रॉब्लेम. तर इथं आहे माझा, मी लंच घेते, तुम्ही पण तुमचा लंच घेत जा. डाळीतली मिरची पण खूप टेस्टी लागते.
एक हसीना थी, एक दीवाना था, क्या जमाना था. बाय, टाटा.